मध्ये सुरुवातीपासूनच चुरशीचं वातावरण होतं, त्याच्यातून तुम्ही विजय साकार केलाय, कसं बघताय विजयाकडे?
आमचा पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गट आम्हाला वाटतं खेड तालुक्यामध्ये खूपच गाजला. त्याच्यामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालेला आहे आणि आदरणीय शरदरावजी बुट्टे पाटील यांचा आमच्या भामाखोऱ्यातील जनतेवरचा विश्वास आणि जनतेचा शरदराव बुट्टे पाटलांवरच्या विकासाच्या बाबतीतला विश्वास या दोन्हीचा देखील विजय झालेला आहे.
निवडणुकीच्या अ, म मतदानाच्या आदल्या दिवशी तुमचे पती शरद बुटे पाटील यांच्यावर हल्ला झाला होता. हा नेमका कशा पद्धतीने केला?
तर आम्ही आम्ही सगळेजण शेवटचा दिवस आहे म्हटल्यावरती सगळेजण ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याचे त्याचे प्रयत्न चालू होते, परंतु बुटे पाटलांवरती हल्ला होणं म्हणजे कल्पनेत पण नव्हतं कधी, परंतु तो झाला. विरोधकांना जर आमचं काही पटत नव्हतं तर आमच्या घरी येऊन शिव्या द्यायच्या होत्या, काहीच प्रॉब्लेम नसता आला, परंतु असं हल्ला करणं हे राजकीय दृष्ट्या खूपच चुकीचं आहे.
तेच मतदारांनी ज्या आमचा जो विश्वास ठेवला आहे त्यांचं मी मनापासून आभार मानते आणि ज्यांनी आम्हाला मतदान केले त्यांचंही मनापासून आणि ज्यांनी नाही केलं त्यांचीही आम्ही कामं करू.
येस.